नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी दिल्लीमध्ये मजेत आहे. एक दणकट खेळी मी यशस्वी जयस्वालची पाहिलेली आहे. अपेक्षेप्रमाणे भारतीय संघाने पहिल्या दिवशी पहिली बॅटिंग करायला मिळाल्याच्या संधीचं सोनं केलेलं आहे आणि त्याचबरोबर वेस्ट इंडिज संघाची झालेली दशासुद्धा पहिल्या दिवशी बघायला मिळते. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele Cricket and Beyond. आज सामन्या अगोदरच मजा झाली. त्याचं कारण असं होतं की सामना चालू व्हायच्या अगोदरच भारतीय संघातल्या बऱ्याचशा खेळाडूंच्या चेहऱ्यावरती हास्य होतं आणि सगळेजण जाऊन शुभमन गिलला मिठी मारून त्याचा अगदी अभिष्ट चिंतन करत होते. जणू काही त्याचा वाढदिवस होता किंवा त्यांनी द्विशतक केल्यासारखं त्याचं कौतुक करत होते आणि याच्यामध्ये व्यवस्थित खेचाखेची होती. त्याचं कारण असं होतं, शुभमन गिल याच्या अगोदरच्या 6 कसोटी सामन्यामध्ये कप्तान म्हणून नाणेफेक हारलेला होता. आज त्यांनी नाणेफेक जिंकली म्हणून सगळ्यांनी मौके पे चौका मारला, सगळ्यांनी त्याची टांग खिचत असताना त्याचं उगाचच कौतुक केलं, अगदी वा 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 कमाल केलीस तू वगैरे. हे बघायला फार मजा आली. शुभमन गिल थोडासा लाजत होता हे सगळं चिंतन स्वीकारताना, परंतु हे बघायला मजा आली कारण भारतीय संघाने नाणेफेक जिंकून दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे पहिली बॅटिंग करायचा निर्णय घेतला, दुसरी गोष्ट संघामध्ये कुठलाही बदल केला नाही. वेस्ट इंडिज संघामध्ये सुद्धा 2 लेफ्ट आर्म स्पिनर, रॉस्टनचे स्वतः ऑफ स्पिनर आणि 2 फास्ट बॉलर अशी त्यांनी बॉलिंगची जडणघडण केली होती. पण मी काल जसं प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला म्हणालेलो होतो की अरुण जेटली स्टेडियमचं विकेट भरपूर रोलिंग, भरपूर पाणी आणि ह्याच्यामुळे ते विकेट एकदम फर्स्ट क्लास होतं. एका बाजूला Harsha Bhogale च्या म्हणण्याप्रमाणे विकेटवरती थोडंसं गवत होतं, थोडेसे क्रॅक्स होते, दुसऱ्या बाजूला मात्र गवताची झाक अजिबात नव्हती. असं हे टणक विकेट दिसत होतं. त्यामुळे या विकेटवरती पहिला एक तास खेळून काढल्यानंतर झकास बॅटिंग करता येईल असं स्पष्ट दिसत होतं. तसंच झालं, कारण पहिला एक तास वेस्ट इंडिजच्या बॉलर्सनी शिस्त पाळली, हे मी मान्य करतो, शिस्त पाळली त्यांनी, परंतु शिस्त पाळत असताना त्यांनी बॉलमध्ये जास्त वेगही नव्हता, त्याचबरोबर स्विंगही जास्त केला नाही. त्यामुळे अपेक्षित जे प्रश्न विचारणं असतं टेस्ट मॅचच्या पहिल्या दिवशी ते त्यांना करता आलं नाही. वेस्ट इंडिजचे नवीन बॉलनी टाकणारे बॉलर्स 125 130च्या स्पीडनी टाकताना बघून मला तर खूप वाईट वाटलं, कारण मी जुन्या काळातले दांडगट फास्ट बॉलर्स हे जवळनं पाहिलेले आहेत. त्यामुळे त्याचा फायदा यशस्वी जयस्वाल आणि KL राहुलनी व्यवस्थित घेतला. पहिला एक तास शांतपणे त्यांनी बॉलर्सना दिला, वाट बघितली आणि त्याच्यानंतर फटकेबाजी चालू केली.
KL राहुलनी डावखुरा लेफ्ट आर्म स्पिनर वारिकनला पुढे जाऊन अगोदर, म्हणजे बॉल टाकायच्या अगोदर पुढे सरसावत खेळण्याची घाई केली. तो एकच बॉल हवेमध्ये त्यांनी छान उंची दिली होती, एक गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तोच बॉल किंचित जरा वळाला, त्यांनी राहुलला बीट केलं आणि विकेट किपरने खाडकन त्याला यष्टीचित केलं, स्टम्पिंग केलं. तो क्षण हा खरोखर बघण्यासारखा होता, कारण बॉलर आनंदात होता आणि बॅट्समनला कळत होतं की अरे इतक्या सुंदर बॅटिंगला पोषक विकेटवरती मी माझी विकेट दिलेली आहे. याचं वाईट राहुलला वाटत होतं आणि ते अत्यंत बरोबर होतं. त्याच्यानंतर बॅटिंगला आलेला सुदर्शनला थोडंसं आयतं जेवायला मिळालं. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. विकेट चांगलं होतं फास्ट बॉलिंगसाठी आणि दुर्दैवाने वेस्ट इंडिजच्या फास्ट बॉलरमध्ये ते कौशल्य नव्हतं या गोष्टी तपासण्याचं, त्यामुळे स्पिनर बॉलिंग करत होते. जयस्वाल आणि सुदर्शन स्पिनला अप्रतिम खेळतात, स्टेप आउट व्हायची त्यांना गरज पडत नाही, हवेतनं फटका मारायची गरज पडत नाही. दोघांकडे ग्राउंड स्ट्रोक आहे आणि त्याच्यामध्ये जबरदस्त ताकद आहे. त्यामुळे या दोघांनी धपाधप धावा वाढवायला सुरुवात केली, बॉलर्सना डॉमिनेट करायला सुरुवात केली आणि जयस्वालनी सहज सुंदर बॅटिंग केली हो. त्यांनी जे शतक केलं त्याच्यात 16 चौकार होते, पण त्या 16 चौकारांमध्ये सुद्धा कुठलीही घाई गडबड त्याला करायला लागली नाही, दात ओठ खायला लागले नाहीत की हवेतनं फटके मारायला लागले नाहीत. स्वीपच्या फटक्याचा त्यांनी सुंदर वापर केला, त्याचबरोबर कव्हर्समधनं सुद्धा ड्राईव्ह जे होते ते त्यांनी कडक मारले आणि शतकाकडे अगदी सहजी वाटचाल केली. 54 धावांवरती असताना बहुतेक साई सुदर्शनला फास्ट बॉलरच्या बॉलिंगवरती एक जीवदान मिळालं, त्याचाही त्यांनी फायदा थोडा उचलला. परंतु ज्या लेफ्ट आर्म स्पिनर वारिकननी KL राहुलला फसवलं होतं त्याच वारिकननी सुदर्शनला पहिल्या कसोटी शतकापासून लांब ठेवलं. 87 धावांवर असताना भस्कन आत वळालेल्या चेंडूवरती सुदर्शन आऊट झाला. त्याला माहिती होतं चूक आपल्या हातनं घडलेली आहे, आपण पायचीत आहोत, तरी त्यांनी थर्ड अंपायरकडे जाण्याचा प्रयत्न केला ज्याच्यामध्ये काही अर्थ नव्हती. मी एवढंच म्हणेन की या दोघांनी केलेल्या 193 धावांच्या भागीदारीमुळे कोणतीही अडचण अप निकली आहे, कोई प्रॉब्लेम नाही. त्या दोघांच्या 193 धावांच्या जबरदस्त भागीदारीमुळे भारतीय संघाला मजबूत धावसंख्या उभी करताना कोणतीच अडचण आलेली नाहीये. आत्ताच्या घडीला 318ची धावसंख्या आहे. आऊट किती झालेत? फक्त 2. त्याचबरोबर यशस्वी जयस्वाल द्विशतकाच्या जवळ आहे. 170 धावांचा टप्पा त्यांनी पार केलेला आहे. शुभमन गिल स्थिरावण्याकरता योग्य वेळ घेतोय, तो 20 धावांवरती खेळतोय. 300 धावा भारतीय संघाने पार केलेल्या आहेत आणि 80-82 धावा ओव्हर्स नंतर जरी दुसरा नवीन बॉल घेतला तरी त्याचा काही उपयोग होणार नव्हता, कारण ते एकतर कौशल्य बॉलर्सकडे नव्हतं, बॉलर्स थोडेसे थकलेले होते, बॅट्समन स्थिरावलेले होते. आणि कोण बॅट्समन दुसरा नवीन बॉल खेळत होते? Not out राहिलेला सलामीचा बॅट्समन यशस्वी जयस्वाल आणि व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये ओपनिंग करणारा शुभमन गिल. त्यामुळे त्यांना दुसरा नवीन बॉल खेळताना जास्त त्रास झालेला नाही आहे. हा दुसरा नवीन बॉल अजूनही नवीन आहे. दुसऱ्या दिवशी या विकेटमध्ये फार काही बदल होईल असं मला आत्ता तरी वाटत नाही आहे, कारण विकेट बॅटिंगला अजूनही टकाटक आहे आणि त्याचा फायदा घ्यायला शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल टपून बसलेले आहेत. आज गंमत अशी झाली की कॉमेंट्री करत असताना पार्थिव पटेलनी मस्त कॉमेंट केली. तो म्हणाला, लंच अगोदर यशस्वी जयस्वाल आकाश चोप्रासारखा खेळला आणि लंच नंतर तो वीरेंद्र सेहवागसारखा खेळला. हे दोन्ही उदाहरणं दिलेले खेळाडू हे दिल्लीचे आहेत, म्हणून त्यांनी चपखल उदाहरण दिलं, कारण आकाश चोप्रा एकदम सावध पवित्र्यात खेळायचा आणि दुसरीकडे सेहवाग मात्र टकाटक फटकेबाजी करायचा. हे सुंदर वर्णन केलं. आज मधल्या काळामध्ये गप्पा मारायला नवीन काय सिलेक्टर झालेला RP सिंगसुद्धा माझ्या जवळ येऊन बसलेला होता, पार्थिव पटेल जवळ येऊन बसलेला होता, अनिल कुंबळे जवळ येऊन बसलेला होता. सगळेजण एकच गोष्ट म्हणत होते की काय म्हणायचा हा काळाचा महिमा, वेस्ट इंडिज क्रिकेट कुठं होतं, काय गर्दी या मैदानावरती 84 सालचा टेस्ट मॅच बघायला झालेली होती आणि आता काय परिस्थिती आहे. 87 सालचा, 84 नाही 87 सालचा. कारण हा इयान बिशप हा त्याची आठवण काढत होता, तो त्यावेळेला खेळत होता, त्यांनी तो सामना जिंकून द्यायला मदत केलेली होती आणि त्यावेळेला सुनील गावस्कर नुकतेच रिटायर झालेले होते, म्हणून तो सामना जिंकता आला. या सगळ्या गप्पा कधी कॉमेंट्रीमध्ये तर कधी प्रत्यक्षात ऐकताना मजा आली. म्हणून आजचा दिवस बघणं हे थोडंसं सुखकारक झालेलं आहे. नाहीतर अगदी खरं बोलायचं झालं तर या कसोटी सामन्यामध्ये तसा दम वाटत नाही आहे. त्याचं कारण जरा एकतर्फी गोष्टी झालेल्या वाटतायत असं माझं तरी मत आहे. तुमचं मत काय मला जरूर सांगा. आणि जात असताना एक गंमत तुम्हाला फक्त सांगतो. आज इथे 4 विकेटकीपर हजर होते. पहिला विकेटकीपर जो होता तो होता पार्थिव पटेल, ज्यांनी विकेटकीपिंग भारतासाठी केलेली होती. त्याच्यानंतर अजय रात्रा आलेला होता. अजय रात्रा हा विकेटकीपर होता आणि त्याचबरोबर आता सिलेक्टर झालेला आहे. तिसरा विकेटकीपर दीपदास गुप्ता होता जो कॉमेंट्री करतोय आणि चौथा विकेटकीपर परत एकदा दिनेश कार्तिक होता जो कॉमेंट्री करतोय. एक सिलेक्टर अजय रात्रा, 3 सिलेक्टर, 3 कॉमेंटेटर विकेटकीपर असे होते. हे चौघही जण 2001, 2002, 2003 आणि 2004 सालामध्ये भारतीय संघाकरता विकेटकीपर म्हणून खेळले. आणि त्याच्यानंतर पार्थिव पटेलनी मस्त डायलॉग टाकला. तो म्हणला 2004 नंतर काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण 2004 साली एकदा का महेंद्रसिंग धोनी भारतीय संघात आला, त्याच्यानंतर या सगळ्यांची संधी संपली आणि नंतर फक्त धोनीचं राज्य चालू होतं. या गमतीदार आठवणी आज काढत होत्या, म्हणून मला दिवसाचा खेळ बघायला जरा सुखकारक झालं. यशस्वी जयस्वालची झकास टेस्ट बॅटिंग आणि त्याचबरोबर या सगळ्या गप्पा, याच्यामुळे आजचा दिवस सुखकारक झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं आजच्या दिवसाबद्दल, तुम्हाला काय वाटतं यशस्वी जयस्वालच्या खेळीबद्दल, मला जरूर सांगा. आणि वेस्ट इंडिज क्रिकेटचे फास्ट बॉलर जेव्हा 130च्या स्पीडने बॉलिंग करतात तेव्हा मला त्रास होतो, तसा तुम्हाला होतो का जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.